नमस्कार. अजित पवार हे तळोदा यात्रेकरू आहे. पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम अयोध्येला विराजमान होत असल्याने पवार व त्यांचे कुटुंब अतिशय आनंदी असल्याने प्रभू श्रीराम याची प्रतिमा घेऊन सातपुड्यातील सर्वात उंच शिखर अस्तंबा या ठिकाणी N D B twenty four न्यूजचे बातमीदार प्रतिनिधींनी अजित पवार यांनी येथे प्रतिमेचे पूजन केले. रामरक्षा स्त्रोत श्रद्धेने पठण केले. त्यांच्या मुलाची व भावाची पूर्ण वर्षभरात तिसरी यात्रा असून त्याची दुसरी यात्रा आहे. संपूर्ण वर्षभरात धनत्रयोदशी व खोपडी एकादशी करत असतो, परंतु सोमवार रोजी पावनदिनी सुद्धा जाण्याचा संकल्प केला आणि तो पूर्ण झाला. आजच्या दिवशी एकीकडे देश आनंद उत्सव साजरा करत होता तर अजित पवार मुलगा व भाऊ अस्तंबा शिखरावर जाऊन रामनामाचा जप करत होते. यावेळी अजित चुनीलाल पवार, अनिल चुनीलाल पवार, उदय अजित पवार वय सोळा या वर्षी तिसरी यात्रा, सूर्यकांत हिरालाल पवार, राजेंद्र रतिलाल पवार, चित्रांग गणेश पवार वय चौदा, रुद्राक्ष गणेश पवार वय बारा, प्राचार्य महेंद्र हिरालाल माळी, दिगंबर आत्माराम माळी, हेमराज पुरुषोत्तम माळी इत्यादी उपस्थित होते.
मध्ये आम्ही दिवाळीच्या वेळेस धनत्रयोदशी ते दीपावली हे चार दिवस अस्तंभ इथं हे श- महाभारतकालीन अश्वत्थामा महाराज यांची यात्रा भरते. त्या निमित्ताने चार दिवस इथं पूजा होते. ही पूजा दिवाळीमुळेच असते आणि या दिवाळी आज भारतामध्ये मनवली जात आहे, म्हणूनच आम्ही इथं आलेलो आहोत.